जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी खुशखबर आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर कांद्याच्या दरामध्ये बदल दिसून येत आहे. नेमकी कांद्याच्या दरामध्ये किती बदल झालेला आहे, इथून पुढे जाऊन कितीपर्यंत जाऊ शकतात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आत्ताच्या क्षणाची एकदम मोठी खुशखबर आहे. कांद्याच्या दरामध्ये येत्या एक काल परवापासून चांगला बदल दिसून येत आहे. कांदे दर हे मागे समजा बाराशे तेराशे दरम्यान चालू होते, परंतु नागपूर, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यातील कांदा मार्केटमध्ये चांगला बदल दिसून आलेला आहे. काही ठिकाणी कांद्याचे वक्कल हे दोन हजारपर्यंत गेलेले, काही ठिकाणी अठराशेपर्यंत गेलेले आहेत, काही ठिकाणी सोळाशेपर्यंत गेलेले आहेत. आठ सोळाशे, अठराशे, दोन हजार या दरम्यान कांद्याचे रेंज चालू आहे. परंतु हे जरी दोन हजारपर्यंत गेला असला कांदा तरी कांद्याचे दर हे परवडत नाही. कमीत कमी कांदे दर हे तीन हजारपर्यंत पाहिजे, तेव्हा जाऊन कांदे दरामध्ये काहीसा आपल्याला नफा मिळून जाईल. आता तुम्हाला काय वाटते, कांदे दर कितीपर्यंत पाहिजे, आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता शेतकरी मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती कांदे दर हे समजा दोन दोन हजारपर्यंत गेलेले आहे, परंतु पुढील महिन्यापर्यंत कांदे दर हे अडीच हजारपर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. आता अडीच हजारामध्ये कांदा तुम्हाला परवडतो का नाही आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. आता शेतकरी मित्रांनो, सध्या काय झालेलं आहे, आवक वाढलेली आहे. गावरान कांदा निघाल्यामुळे कांद्याची आवक वाढत आहे, त्यामुळे का कांद्याची आवक वाढल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये आपल्याला बदल दिसून येत आहे. आता मे महिन्यामध्ये कांद्याच्या दरात काय बदल होईल आपण पाहूच, परंतु माझ्या मते मे महिन्यामध्ये कांदा दोन ते अडीच हजारामध्ये सरसकट विकला जाईल. आता तुम्हाला काय वाटते, दोन अडीच हजारामध्ये कांदा परवडतो का नाही कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आता मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.